हॅलो.
हॅलो,
हां,
कोण बोलताय म्हणलं?
कोण पाहिजे?
आकाश कांबळे बोलतोय बोर तालुक्यामधनं.
हां बोला.
ते पुस्तक तुमच्याकडे आहे काय?
कोणतं?
ते काय आहे, जे स्तंभावर कुठलं आहे ते? एक जानेवारी अठराशे अठरा, एक जानेवारी अठराशे अठरा कोरेगाव भीमा स्तंभ स्तंभ.
हां, स्तंभ नाही, कोरेगाव भीमा लढाईचे वास्तव.
हा हा.
हं, माझंच आहे.
तुमचं तुम्ही कोण ॲडव्होकेट रोहन बोलताय का?
हो, मीच बोलतोय.
हा हा, तेच म्हणलं, ते इतकंच तुम्ही सांगताय की संभाजी महाराजांचं आणि ते लढाईचं काय खोटं आहे सगळं.
हां, खोटंच आहे.
कशावरनं?
कशावरनं म्हणजे कशावरनं खरं आहे?
नाही, कशावरनं तुम्ही म्हणताय की खोटं आहे ते सांग.
कारण तुम्ही खोटं सांगताय म्हणून खोटं आहे.
हा, मग तुम्ही खरं कशाला सांगताय?
मी सांगतो म्हणून खरं आहे ना.
मग तुम्ही सांगताय म्हणून आणि बाकीचे जे येणारे सगळे ते इकडे आहेत का?
कुठे येणार आहे?
आणि तुम्ही शहाणा आहे का?
विचारा की त्यांना, विचारा की येडेत का शहाणे आहेत.
विजयस्तंभाला भेटा. अहो आम्ही इथून बोल तेच म्हणलं, तुम्ही शहाणं झाला काय मग?
विचारा की कोण येडे आणि कोण शहाणे आहे. तुम्ही येता का स्तंभ?
मग तुम अहो स्तंभावर आम्ही दरवर्षी येतो म्हणून म्हणलं.
बरं, किती वर्ष झाले येत आहे?
किती वर्ष झालं सलग पाच वर्ष झाले येतोय.
बरं, वाचला का स्तंभ?
अहो सगळं वाचलंय म्हणून म्हणलं. तुम्हाला एवढं संस्कृत नाही नाही तुम्हाला एवढं संस्कृत कळतं होय?
काय लिहिलं आहे त्याच्यावर? काय लिहिलं आहे त्याच्यावर?
मी काय म्हणतोय, नाही नाही त्यात तुम्हाला एवढं संस्कृत कळतं का?
त्याच्यावर काय लिहिलं आहे? अहो मग त्याच्यावर काय लिहिलं आहे?
अहो त्याच्यात तुम्हाला वाचता येतं का?
अहो त्याच्यावर वाचता येते म्हणून तर सांगतोय ना, त्याच्यावर काय लिहिलं आहे?
काय वाचता येत तुम्हाला येतं का? मग मी काय म्हणतोय, मग तुम्ही काल कधी तरी एक जानेवारीला आला नाही, सांगितलं नाही, असं सगळं खोटं आहे काय? कुठे गेलता तुम्ही?
अहो तिथेच असतो की मी, राहिलो तिथे स्तंभाच्या शेजारी.
कुठं राहिलाय तुम्ही? मग तुम्ही तिथून तुमचा स्टॉल लावायचा.
तुम्हाला काय माहिती?
मी काय म्हणतोय, मला नका माहिती हो.
स्टॉल बिल काय असले पानसटगिरी नाही करतो आम्ही. आम्ही जे आहे ते खरं इतिहास सांगतो.
मग काय करता तुम्ही?
तुम्ही पाच वर्ष येत आहे ना, तुम्ही पाच वर्ष येत आहे ना, तुम्ही स्तंभ वाचलाय का?
मग तुम्ही तिथं आला का नाही, सांगितलं का नाही? अहो मी काय म्हणतोय, तुम्ही तुम्ही तिथं आला का नाही? हा, अहो सगळं सगळं वाचलंय ते.
स्तंभावरती काय लिहिलंय माहिती आहे का? काय लिहिलंय बरं? काय लिहिलंय स्तंभावर?
हा, तुम्ही तुमचं तुम्ही आता नाही आला आणि तुम्ही जुनं वाचून आम्हाला सांगायला लागलाय काय?
काय लिहिलंय? काय लिहिलंय? अहो काय लिहिलंय सांगा की मग.
नाही नाही, मग तुम्ही काल का नाही आला तिथं?
तुम्हाला नॉलेज आहे ना जास्त.
मी काय म्हणतोय, बस सगळं सोडा.
अहो मी तिथेच असतो, मी तिथेच असतो.
तुम्ही काल येऊन मग तुम्ही काल तिथे यायचं ना, मग तिथे यायचं, स्तंभापाशी यायचं.
अहो मग तिथेच असतो की मी तिथं असतो. अहो स्तंभापाशी जर राहिलास, अहो स्तंभापाशी जर राहिला,
स्तंभापाशी येऊन थांबायचं ना मग. मग आम्हाला कसं कसं दिसणार नाहीत तुम्ही? तुम्ही दिसलाच नाही आम्हाला तिथं कुठं.
मग त्यात तुम्ही बघत शोधत राहा ना तिथं. मग
आता तुम्ही दिसला असता आम्ही सांगितलं असतं मला खरं आहे का खोटं नाही.
मग काय सांगितलं असतं सांगा की आता बोलतोय ना, बोला की, सांगा की आता, सांगा की आता, सांगा ना खरं काय.
हा, मग तेच म्हणलं की अहो तुम्ही तिथे यायला पाहिजे होता ना. आता आमच्या सगळ्या समाजात नाही
बरं सर, खरं काय सांगा जरा. संभाजी महाराजांचा आणि कोरेगावचा काय संबंध हो?
नाही नाही, खरं काय खोटं ते सांगितलं असतं मी.
काय संबंध संभाजी महाराज कधी झाला?
मग तुम्ही तर संमत नाही ते सांगा की मला मग.
अहो नाही आहे संबंध, सांगतो तुम्हाला दोन मिनटं.
हा, कशावर तुमच्याकडे काय प्रूफ आहे?
संभाजी महाराज सांगतो की लगेच प्रूफ आहे.
तुम्ही त्या काळात होता? तुम्ही त्या काळात होता?
अहो सांगतो की लगेच.
हा, तुम्ही त्या काळात होता का?
काय काय तुम्ही होते का तेव्हा बघायला?
कसं आहे, समाजामध्ये भांडण लावायचं काम करू नका, सांगतोय तुम्हाला मी अगोदरच.
ऐका ना, ऐका ना, तुम्ही हुशार आहे ना, तुम्ही हुशार.
हा, हे लय भारी पडत तुम्हाला सांगतोय मी.
कोण काय भारी?
तेच म्हणलं, हे लय भारी पडत तुम्ही ते त्या ते सांगतोय तुम्हाला.
कोण भारी पडेल तुम्ही?
आम्ही पहिल्यापासून भारी आहे, कळलं का?
भारी आहे का म्हणजे जाड आहे का लय तुम्ही?
तेच म्हणलं.
शंभर किलो आहे का दोनशे?
अहो जा अहो शेठ, तुम्हाला काय, तुम्ही काय करता तुम्ही?
किती किलो आहे? दोनशे किलो आहे का? भारी म्हणजे काय मग?
दोनशे किलो आहे.
लय भारी पडेल म्हणजे.
अहो ते नका सांगू, मी काय म्हणतोय, समाजामध्ये भांडण लावायचे काम कमी करा, हे तुम्हाला सांगतोय मी.
<laughs> हां, अहो कुठल्या समाजामध्ये तुम्हाला मा- तुम्हाला माहिती आहे का संभाजी महाराजांचा विषय घ्या?
ते तेच म्हणलं, आम्हाला सगळं माहिती आहे.
काय माहिती हो? काय नॉलेज आहे तुम्हाला संभाजी महाराजांबद्दल?
तेच म्हणलं, तुम्हाला दिले राखण तिथं राखण करायला आणि तुम्ही हे करायला लागला होय.
संभाजी महाराजांबद्दल काय नॉलेज आहे तुम्हाला?
हा तुमची जमीन सांगतोय तुम्हाला, आम्हाला भरपूर नॉलेज येते.
अहो काय नॉलेज आहे तुम्हाला? काय तरी उगाच खोटं इतिहास सांगून आहे ना, ऐक ना, खोटं इतिहास सांगून आहे ना, खोटं इतिहास सांगून आहे ना, उगाच कशाला दिशाभूल करता समाजाची?
हा तुम्ही खोटा इथं सांगताय. हा
खरं सांगा ना.
बरं, तुम्ही काय करताय? तुम्ही खरं सांगताय का?
मी खरं सांगतोय ना, मग तेच तर म्हणून तर विचारलं ना.
मग तुम्ही काल का नाही आला? तुम्ही मी काय म्हणतोय, तुम्ही ऐका ऐका, मी काय म्हणतोय, हा बरोबर बोला.
तुम्ही पाच वर्ष झाले ना तुम्ही आता तिथं, पाच वर्षामध्ये तुम्ही आज मला करताय का फोन?
हां हां, तुम्हाला आज आज तुमचं तुमचा व्हिडिओ मी आज बघितला म्हणून फोन केलाय तुम्हाला.
पाच वर्षामध्ये तुम्ही स्तंभ वाचला का? स्तंभावरती काय लिहिले हे वाचले का तुम्ही? येता ना तिथं संभाजी महाराजांचा संबंध आहे सांगताना, मग ते स्तंभावरती लिहिले का संभाजी महाराजांचा संबंध आहे म्हणून?
हां हां, मग तिथं लिहिलंय का संभाजी महाराजाचा संबंध नाही?
अहो मग त्यामुळेच विचारलं ना तुम्हाला, तुम्ही स्तंभ वाचलाय का?
मग अरे मग तुम्हाला काय माहिती?
त्याच्यावर लिहिलंय ना नाही म्हणून.
हा काय लिहिलंय? आज तुम्हाला एवढं संस्कृत जातं होय. आता जे आम्हाला तू काल पोरा आम्हाला सांगायला लागलाय तू बाकीच्या गोष्टी.
संस्कृत, संस्कृत स्तंभावरती संस्कृत लिहिलंय का?
अरे तू एवढा हुशार आहेस काय? दोनशे वर दोनशे वर इतिहास वाचणारा.
अरे तुला, अरे ऐक ना बाळा, तुला सं स्तंभावरती संस्कृत लिहिलंय का?
हा तू म्हणतोय, अरे तुला ते नाही नाही तुला इथंच काय माहिती?
स्तंभावरती संस्कृत? अरे तुला काय माहिती बाबा, स्तंभावरती संस्कृत लिहिलंय.
तुला इथंच काय माहिती?
तू तर नवीनच शोध काढून घेतला आता.
अरे तू आता झाली तुला वीस पंचवीस वर्ष आणि तू सांगायला लागला काय आम्हाला?
तुला तर लईच नवीन, तू तर लईच नवीन इतिहास शोधून काढला आता.
हा मग तेच म्हणलं,
स्तंभावरती संस्कृत लिहिलंय. अरे तू आधी जिथं येतो ना, पाच वर्ष झाले येतोय ना, जरा डोकं लाव, अभ्यास कर.
अरे ते काय लिहिलंय तुला म्हणतोय? हा मग आम्हाला वाचता येत नाही. अरे आम्हाला वाचता येत नाही. बरं हां हां बरोबर, आम्हाला वाचता, तुला वाचता येतं का?
आ, वाचता येत नाही मग ऐका ना, मग दुसरा काय सांगतोय ते वाचता येत नाही याचा अर्थ मग कबूल करून घ्या की माय आब अडाणी म्हणून मी कशाला उगाच उगाच डोकं खायचं. जे खरं आहे ते मान्य कर ना.
ना
मग स्तंभावरती येतो ना तिथं, पाच वर्ष झालं म्हणतोय ना येतो तू, तू वाचलं का?
आम्ही येतो, आम्हाला इथंच माहिती आहे म्हणून आम्ही एक जानेवारीला सगळे येतो तिथं.
अरे तू बरं ऐक ना, ऐक ना बाळा, तुला काय इतिहास माहिती?
अरे मला काय म्हणायचं हे ऐक माझं ऐक, तू काल का आला तू नाही?
ऐक ना बाळा, तुला काय माहिती? तुला काय माहिती बाळा?
अरे तू काल का आला नाही? अरे तू काल यायचं ना तिथं, तुला तिथं असतो मग तिथं का नाही आला?
अरे बाळा मी तिथंच असतो. अरे बाळा मी तिथंच असतो. अरे बाळा मी तिथंच असतो.
तिथं येऊन का सांगितलं नाही लोकांना? अरे तुझ्या ह्याच्यात ऐकत मला सांगायला लागला तू.
ऐक ना, अरे बाळा माझे दम आहे म्हणून दोन वर्ष झाले पुस्तक काढून, आणि तुम्ही असे शेमडीगिरी फोन करून बोल.
हा अरे मी आम्ही येणार मग समोर, काल का नाही आला? तुझ्या गाडीत नव्हता ना मग समोर यायचं, मग त्याला पण बसला तू.
ऐका ना, का मग गाणीतलं दम तुला पाहिजे होता का माझ्या?
हा का हा तेच म्हटलं मग तू यायचं ना मग.
सकाळी येत देतो.
अरे तू यायचं ना तिथे. हा स्वतःला एवढा शाणा समजतोय, काल का आला नाही तिथं मग?
अरे बाळा कसं आहे, ऐक ना बाळा, तुला माहिती नाही आहे काय, तुला नॉलेज नाही आहे, तुला अक्कल नाही आहे, कसं आहे?
अरे तुझ्या का अरे मी काय बोलते, तू नको बोलू मला. तुझ्यावर आता आम्ही बोर तालुक्यामध्ये जाऊन चौकीला कोणा दाखल करणार आहे, सगळा आंबेडकरी समाज बोर तालुक्यामधला, कळलं का?
अरे जा, ऐक ना, बिंदास कुठल्याही चौकीला जा, कुठल्याही चौकीला जा, कुठेही कर.
हे तुला तोंडावर सांगतोय. हा अरे चाललोय मी भाऊ, आणि तुला वाटतंय ना, अरे तू नको नडू भाऊ, तुला इथं नको समजू.
अरे बा हां, अरे बाळा, अरे बाळा, अरे बाळा, अरे बाळा, तू आधी अभ्यास कर, त्या स्तंभ काय लिहिलंय ते वाच, संभाजी महाराजांचा काय विषय ते वाच, ती लढाई कधी झाली ते वाच, आणि नंतर ना तुझं ज्ञान पाजळ लोकांना.
तू काल परत आला ना, आम्ही याला सोडत नाही, तू पण सांगला मला. हा तुला म्हणलं, अरे आम्ही अभ्यास केलाय ते माझ्या स्वतः पुस्तक आहे घरी, तेच म्हणलं. हा
आणि तुला जे वाचता येत नाही ना, तुला जे वाचता येत म्हणतो ना, वाचायला शिक, वाचायला शिक.
आणि तू तुझं ज्ञान काय करतो आता पाहत होतो का? हा अरे अरे तू नको सांगू ना, नाही तुला दोनशे पुढे इथंच काय माहिती आहे?
आपले कित्येक महापुरुषांनी सांगितले, वाचा वाचा, वाचाल तर वाचाल, वाच जरा आधी.
अरे वाचलंय आम्ही, वाचतोय डॉक्टर बाबासाहेब वा, कळलं का तुला काय लिहिलं काय नाही?
अरे तू जर वाचलं असतं ना आधी, तर तुला ते संभाजी महाराजांचा विषयच तू घेतला नसता.
अरे वाचून तुला फोन केलाय मी.
बरं काय वाच बर बरं ऐक ना, बरं बरं तू वाचून फोन केला ना, ऐक ना, तू वाचून फोन केला ना, बरं तू काय वाचलं मला सांग.
तुम्हाला मी बरं ऐक की मी काय म्हणतोय, तू बाकीचं येणारा समाज येडा आहे आणि तू शहाणा आहे का? हा अरे मी काय म्हणतोय, बरं येणारा समाज तिथं येडा आहे आणि तू शहाणा आहेस का?
बरं तू तू वाचलं ना, तू तू वाचलं ना, तू खरं बोलतोय ना?
अरे बाकीचं येणारा समाज आणि तू येडा आहेस खऱ्या?
ऐक ना, ऐक ना, तू जे बोलतोय ना तू खरं बोलतोय ना? बरं सांग बरं जरा मला, कशावर कशाच्या आधारावर बोलतोय तू खरं आहे ते?
काय सांगू?
तुझं खरं असेल, ऐक ना, मी ऐक, मग तुझं तू आधी बोलतो का मी आधी बोलू सांग?
अरे तू कशाच्या आधारावर बोलतोय की? हा
इतिहास तू सांगतो का मी सांगू? आता माझा तर तुला मान्य नाही, तुझं तर मला मान्य नाही.
बरं तू सांगतो मी इथे पहा. बरं बरं तू दोनशे वर बोर दोनशे वर्षा पूर्वीचा आहेस ना तू? तुम्हाला इतिहास सांगतो.
अरे बाळा, तू तरी आता तू आत तू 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 काय दोनशे एकचा आहे का?
हा अरे तू दोनशे वर्षा पूर्वीचा आहे, तुम्हाला सांग.
तू दोनशे एकचा आहे का?
तू नको तुला तेवढं ते राखणदार करायला तू आम्हाला सांगायला लागला तिथं तुझी राखणदार आणि ह्याच राखणदारच कर, पुढचं नको करू भाऊ, कळलं का?
<laughs> अरे बाळा, मी माझा तरी राखणदार असू नाहीतर कोणी असू, माझा संबंध तरी आहे रे बाळा तिथं.
अरे तुझ्या गाडीत दम होता ना एवढा, मग उद्या खाली यायचं ना सांगायला, मला पण बसला मग.
माझा तरी संबंध आहे, तुझा तर संबंध पण नाही रे बाळा तिथं.
हा आज तेच म्हणलं, आमचा काय संबंध नाही, तेच म्हणलं.
तू आत्ता झालंय, पाच वर्ष झालं येतोय, तुला माहिती बी नाही रे, तुला माहिती बी नाही काय आहे ते.
अरे मला सगळं माहिती हो, कळलं का?
पाच वर्ष झाले तू येतोय, पाच वर्ष.
पहिल्यापासून आम्हाला आहे ना, पहिल्यापासून सांगितलं आम्हाला, जसं जन्मतो ना तसं आम्हाला बाबासाहेबांचं आहे, तू नको सांगू मला.
अरे तुला ऐक ना बाळा, तुला काय माहित, तुला काय माहिती संभाजी महाराजांचं आणि कोरेगावचं काय माहिती बाळा?
तेच म्हणलं. अरे तुला माहिती आहे ना, मग तू काल का नाही आला? अरे तू का नाही आला?
अरे तू अरे बाळा कस, अरे बाळा, माझ्यात लय दम आहे म्हणून तर मी इतिहास लिहिला आहे.
हा तुझ्या गाडीत जमत मग तू काल का नाही आला तिथं? तू एवढं सांग मला फक्त, तू काल का आला नाही? हा
माझ्यात लय दम आहे म्हणून मी लिहिला आहे. तुझ्यात दम असतं ना, जा जा ना, जा ना, कंप्लेंट कर ना त्या पुस्तकावर.
तू लिहिलाय का? अरे तुला तुला कळलं की भाऊ याचा परिणाम काय होतील ना?
त्या पुस्तकाला चॅलेंज कर की आणि खोटा इतिहास लिहिला आहे, त्या खोटा इतिहास लिहिला आहे.
अरे याचा परिणाम आहे ना तुला काय होतील ना, तुला कळलं भाऊ?
काय dhamki देतो का?
तेच म्हणलं.
dhamki देतो परिणाम?
अरे तेच म्हणलं, याचा परिणाम काय होतील ना तुला कळलं म्हणलं.
ऐक ना, अशा शेंबड्या धमक्या नको देऊ रे.
त्या गाडीत जेव्हा कायदा शिरल ना कायदा, तर तुला कळलं कायदा काय असतो काय नाही.
ऐक ना, काय आहे काय, ऐक ना, कसं असतंय शेंबडेगिरी ना, तू शेंबडेगिरी नको करू रे.
आणि जे बोलतोयस ना ते आमच्या बापाच्या ह्याच्यावर बोलतोयस, एक लक्षात ठेव.
ऐक ना, ऐक ना, तुझा बाप तुझ्याकडे ठेव.
जे तुला मतदान करतो ना आमच्या बापाने दिलंय, बापाने, कळलं का?
ऐक ना, तुझा बाप तुझ्याकडे ठेव.
तेच म्हणलं.
माझा एकच बाप आहे, तुझे दहा बाप असतील, माझा एकच बाप आहे.
काय आमचा एकच बाप आहे, कळलं का?
हां हां, माझा एकच बाप आहे.
आमचा एकच बाप आहे, आमचा बाप नाही. तेच म्हणलंय. अरे तुला जे मतदान अधिकार दिला आमच्या बापाने दिलाय, कळलं का?
हां. अरे बाबा, तुझ्या बापाचा नाही बाबा संबंध इथं काय, तुझ्या बापाचा काही संबंध नाही.
त्याची जाणीव ठेव. तेच म्हणलं, तेच म्हणलं, मतदानाचा अधिकार आहे ना, बोलतोय ना, हे बोलतोय ना, ते आमच्या बापाने दिलंय.
आम्हाला आमच्या भारतीय संविधानाने दिलाय, डॉक्टर babasaheb आंबेडकर आमच्या.
हा मग ते बाप, हा मग ते संविधान कोणी लिहिलंय?
हा, ते तुझा तुझा बाप नाही, तुझा बाप तुझा बाप करू नको, तुझा बाप करू नको.
आमच्या बापानेच लिहिलंय. आता मान्य केलंच का नाही बाप कोणी? हा तेच म्हणलंय, तेच म्हणलंय.
भारताचे महापुरुष आहेत ते, आमच्या जाग्यांचे महापुरुष आहेत असं वाटून तू.
अरे आमच्यासाठी बाप आहे, आमच्यासाठी बाप आहे आमचा, कळलं का?
हा ठीक आहे, तुझ्यासाठी असेल, पण भारताचे आहेत ते, तू का तुझ्या घरातली व्यक्ती घेऊ नको काय.
हा तेच म्हणलंय,
त्यामुळे तुला तुला ऐक ना, तुला आहे ना, ऐक ना बाळा, कसं आहे, तुला नॉलेज, तुला असतं ना नॉलेज, तर तू आहे ना, अरे मग सांग ना, मग सांग ना संभाजी महाराजांचं आणि काय काय.
तेच म्हणलं. घरचं नाही, अख्ख्या देशाचा बाप एकच आहे, डॉक्टर babasaheb Ambedkar, कळलं? आमचा बाप एकच आहे. मला नॉलेज आहे, नॉलेज येऊन तुला फोन केलाय. तुझा तू नाही, तुला वाटतं बरोबर बरोबर चाल, तुला पाच सहा दिवसात समजेल तू काय केलं आणि काय नाही.
<laughs> अरे अरे ये ऐक की बाळा, काल आमच्या घरापाशीच आले होते तुम्ही, दर्शन घेतलं रे, दर्शन घेतलं, दर्शन घेतलं काल.
आंबेडकर समाज तुझ्या घरापाशी येईल ना, तुला समजेल मग. हा तेच म्हणलं, तेच म्हणलं की अरे तुझ्या गाडीत दम होता, तू का आला का नाही सांग मला. हा तेच म्हणलं,
असं कुठं तू आहे ना, कसं आहे, तू पाच वर्ष झालून येतोय, पाच वर्षामध्ये तू ते वाचलं असतं आणि सांगितलं असतं तू मला, तुम्हाला तू काय के बरं सांग ना.
तेच म्हणलं. अरे मी सगळं केलंय, कळलं का? सांगायला लागलाय मला तू, मला फक्त एवढं सांग, तुझ्यामुळे तर भांडणं झाली, पण तू तर मग काही विषय नाही भाऊ, लक्षात ठेवा.
ऐक ना बाळा, तू ऐक ना, अरे बाळा ऐक रे, तू धमक्या नको देऊ रे, शेंबड्या धमक्या बिमक्या नको देऊ.
तुला वाटलं आम्ही आम्ही शांत आहे, मी dhamki देतच नाही भाऊ तुला, हे सांगतोय सर, आम्हाला इथे सगळं माहिती आहे बरं का?
तुला इतिहास माहिती आहे ना, जा कोर्टात कायदेशीर. तू म्हणतोय ना, तू म्हणतोय ना कायदेशीर तुला करायचं ना, जा कोर्टात कंप्लेंट कर पोलीस स्टेशनमध्ये की यांनी माळवत करणे चुकीचं चुकीचं.
तेच म्हणलं. हा आम्ही तर आम्ही चाललोय आता चौकीत, तेच चाललोय.
हा मग जा, तुला पुस्तक नसेल, पुस्तक नसेल तर पुस्तक ऐक ना, ऐक ना, हाय अरे मग दोन वर्ष काय, दोन वर्ष कुठे झोपेत होता का?
ते आमचं वाटतं ना, आमच्याकडे सगळं प्रूफ आहे, तू असं नको समजू. आमच्याकडे पूर्ण सगळ्या गोष्टी. तेच म्हणलं तेच म्हणलं हा म्हणजे का सगळ्या गोष्टी तुझा व्हिडिओ बघून आम्ही तुला फोन केला.
दोन वर्ष झोपेत होता का?
आम्हाला माहित होतं ना सगळे जातीवादी आहेत अशी. अरे जातीवादी आहे, तुम्ही किती मग बुका.
अरे बाळा कसं आहे कसं आहे तुला तुला जर माहिती असतं ना इतिहास, तू संभाजी महाराजांचा, अरे
अरे जातीवादी तुम्ही किती मग बुका. तुमच्या का तुम्ही काही आमचं वाकडं करू शकत नाही. तुम्ही काही आमचं वाकडं करू शकत नाही. तुम्ही किती काय करा, कळलं का?
अरे मी एकटा लय झालो रे, मी एकटा लय झालो, मी एकटा.
काही वाकडं करू शकत नाही तुम्ही. तुम्ही पहिल्यापासून आंबेडकरांची घरात घाबरत होता आणि आत्ताही घाबरणार, कळलं का?
काय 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 काय?
पहिल्यापासून सांगतो तुम्हाला. आणि ते बोलते ना ते babasaheb आंचे उपकार आहे, याची जाणीव ठेव पहिले तू, नंतर बोल.
अरे बाळा मला माझ्या घरच्यांचे, माझ्या आईवडिलांचे उपकार आहेत.
ते भारतीय संविधानाने तुला हक्क दिलाय ना इथं करण्याचा, आहे तुला भारतीय संविधान हक्क दिलाय ना, त्याचं जाण ठेव.
हां.
बाकीचं बोल तू, पुढचं नको बोलू.
अरे बाळा, अरे बाळा कसं आहे तू ऐक ना बाळा, मी सांगतोय काय, मला माझ्या आई वडिलांचे उपकार.
तेच म्हणलंय. आणि ते babasaheb आंचा उपकार विसरला की आहे तू. हा तेच. अरे गप तू लावड्या का.
<laughs> हे हे तुझे संस्कार का?
तेच म्हणलं तुझे उपकार कोणाचे माहिती का?
हे तुझे संस्कार का?
babasaheb आंचे उपकार आहे, babasaheb आंचे.
babasaheb आंचं नाव घेतो आणि शिव्या घालतो, ही तुझी लायकी आहे रे.
तेच म्हणलं अरे तुझ्यासारख्या जातीवाल्यांना शिव्या नाही या, तुझ्यासारख्या जातीवाद्यांना शिव्या देत नाही भाऊ.
तू तर तुझ्या, ऐक ना, तुझ्या तोंडात नाव बी नको घेऊ, तुझ्या तोंडात नाव नको, तुझ्या तोंडात बी नाव नको घेऊ.
बोलतो मी बोलतो तुझ्यासारख्या जातीवाद्यांना, कळलं का?
अरे बाळा तू तर आहे ना, <laughs>
तो फक्त आम्हाला फक्त सापडला पाहिजे. तुझा कार्यक्रम नाही केला तर आकाश कांबळे नाव नाही सांगणार भाऊ. हा अरे तुझ्या गाडीत दम होता ना खाली येताना मग शिवाय या.
ऐक, काय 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 नाव आहे तुझं म्हणलं? ऐक ना बाळा, ऐक ना, कसं आहे,
हा अरे ठेव चल लावडे, तुझ्या लायकी पण नाही कुत्रे, ठेव. तुला वाटतं तुला तू पहिल्याच तिथे येडदावाच वाटतं, तुझ्या घरातली एरदी सगळी वाटतं मला तर.
<laughs> अरे अरे कसं आहे ते तुझ्या घरात, तुझ्या घरातले संस्कार तू सांगतोय रे बाळा.
बाकी काय नाही, त्या घरातली एरदी तुम्ही येडदावाच फायदा झालायच वाटतं शंभर टक्के.
तुझ्या तू काय दुपार दुपार घेऊन मला फोन केलाय का?
तेच म्हणलं. अरे अरे कसं आहे तुझ्या तोंडी लागून आपलं कसं आहे, आम्ही आमचं नाव खराब करतो, बाकी काय नाही.
अरे मग कशाला फोन करतो तू, कशाला फोन करतो?
तुझ्या गांडीत दम नाही, तुझ्या गांडीत दम आला ना तुझं हे करायचं होता. तेच म्हणलं ना नाही तुला अर्थ असतं नाही, याचा अर्थ काय आहे, तुझ्या गांडीत दमच नाही, संपला विषय.
<laughs> अरे अरे.
हे तर ठेव.
<laughs>